Nashik Dwarka येथील काठे गल्लीतील बनकर चौकात राहणारे आदित्य सुनील नलावडे यांनी गेल्या 4 वर्षांपासून गणपती सजावटीमधून सामाजिक संदेश देण्याची परंपरा सुरू ठेवली आहे. यंदा त्यांच्या घरातील गणेशोत्सवामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचा देखावा साकारण्यात आलाय. या देखाव्यानं नागरिकांचं लक्ष वेधलं गेलंय. विशेष म्हणजे आदित्य नलावडे यांनी याआधी सफाई कामगारांसाठी न्याय मिळवण्यासाठी आझाद मैदान या ठिकाणी धरणं आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची आठवण करून देत त्यांनी यावर्षीच्या सजावटीत सफाई कामगारांसाठी न्यायाच्या मागणीचा मुद्दा उपस्थित केला आहे. नलावडे यांनी महाराष्ट्र शासनाला विनंती केली असून लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार राज्यातील सर्व गोरगरीब सफाई कामगारांना न्याय मिळावा. या गणपती सजावटीमुळे सामाजिक आणि प्रशासनिक अन्यायाविरोधामध्ये नलावडे यांनी उठवलेला आवाज आता शहरभर चर्चेचा विषय बनलाय. नागरिकांमध्ये या मुद्द्याची व्यापक चर्चा होत असून नलावडे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक होत आहे.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मी गणपती बाप्पाचं डेकोरेशन हे बनवलेलं आहे. तरी मी नरेंद्र मोदी साहेबांचा शपथविधी सोहळा आहे तो बनवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. या शपथविधी सोहळ्यातून आम्ही सरकारला व महाराष्ट्र सरकारला एक संदेश देतो आहे की आम्ही वारंवार आझाद मैदानावरती आंदोलनं करून या महाराष्ट्रातील सफाई कामगारांचा प्रश्न सुटत नसल्यामुळे आम्ही शिंदेसाहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजित दादा साहेब असतील यांना वारंवार भेटून वारंवार निवेदन देऊन आमचे कुठल्या प्रकारे मागणी मान्य होत नाही. त्यामुळे आम्ही आता नरेंद्र मोदी साहेबांना प्रश्न विचारला की तुमचे राज्यकर्ते अजूनही गप्प का? याच्यावरती सफाई कामगारांच्या विषयावरती तोडगा निघत नाही तर तोडगा कधीपर्यंत निघणार? परंतु सफाई कामगारांमध्ये दुजाभाव करण्याचं काम हे सरकार करत आहे. एका जातीला न्याय देते तर दुसऱ्या जातीला हे न्याय देत नाही आहे. गेल्या 16 महिन्यापासून आमचा प्रश्न हा औरंगाबाद खंडपीठामध्ये चालू असल्यामुळे सरकार कुठेही लक्ष देत नाही. हा देखावा मी 4 वर्षापासून बनवतो आणि मी प्रत्येक वेळेस वेगवेगळे बनवतो. मी पहिले आपले गुवाहाटी वगैरे बनवतो. मागील वेळी मी महाराष्ट्र राजभवन बनवलं, तर यावेळेस मी नरेंद्र मोदीचा शपथविधी सोहळा बनवला आणि लाडक्या बहिणीचा पण विषय टाकलेला आहे की आम्हाला लाडकी बहीण लाडका भाऊ योजना नको, आम्हाला आमच्या हक्काची नोकरी द्या लाडपाकी शिफारसीनुसार.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.